नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
गुड मॉर्निंग.
शुभ सकाळ.
आंघोळ नाही बरं का अजून. <laughs> म्हणलं आज सकाळ सकाळ व्हिडिओ करावं म्हणलं. तर व्हिडिओ सकाळी लवकर करण्याचं एक मुख्य कारण म्हणजे काल आपल्याकडे फॅन आलते, ती सकाळ सकाळी पहाटेचेच गेले निघून.
4 वाजल्यापासून जागा आहे.
हां, त्यामुळे आम्ही पण आज झोपलोच नाही.
पुन्हा काम ही ती ही ती करत बसलो.
झाडलो तिकडं तिकडं आणि मग
चला म्हणलं आता हातासारखा व्हिडिओ पण करून घेऊया. नंतर ना आंघोळ बिंघोळ झाली का ही काय काम लागणार आहे. एक खोली राहिली आपली तशीच, ती सारवून सुरवून काढायची व्यवस्थित.
आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे, बरेच जण व्हॉट्सअपला मेसेज करते. त्या दिवशी आपण व्हिडिओ टाकला होता आईच्या वर्षश्राद्धाला या म्हणून. बरेच जण म्हणते ते दादा पत्ता सांगा कुठनं कसं आहे. तर म्हणलं सविस्तर एक व्हिडिओज बनवू.
आम्हाला यायचं आहे म्हणते ती.
एक व्हिडिओज बनवू म्हणलं सविस्तर. तर आपलं गाव आहे लोटेवाडी,
तालुका आहे सांगोला,
जिल्हा सोलापूर. पण आपलं लोटेवाडी गाव जे आहे ते
सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती आहे.
सांगली जिल्हा म्हणजे आटपाडी तालुका आहे. आटपाडीच्या जवळ 10 किलोमीटर, 10 ते 12 किलोमीटर अंतर आहे आटपाडीपासून, आटपाडी दिघंची.
12 किलोमीटर.
आणि लांबच्या लोकांना काय माहीत नसेल तर पंढरपूरपासून 50 किलोमीटर आहे.
50 किलोमीटर आहे.
पंढरपूर जो कोणी ST नेत असेल त्यांनी पंढरपूरपासून आटपाडी गाडी धरायची. पंढरपूरवरून दिघंची मार्गे जाणारी आटपाडी गाडी धरायची.
आणि आटपाडी दिघंची मधून गाडी वाहन नसल तर आमचा नंबर देतो तुम्हाला.
हां.
7498975195.
हां, जर कोण असं म्हणजे वयस्कर ही कोण म्हणजे शक्यतो वयस्कर काय एवढे लांब येऊ शकत नाही ती, जर म्हणजे वाहन वगैरे काय नसलं.
जर एखाद्याची इच्छा असेलच तर त्यांच्यासाठी आणि कुणाला नंतर अडचण येऊ नये म्हणून आम्ही नंबर दिलाय.
हां. हां, आणि जी कोण लांबची लोक आहेत ती त्यांनी आदल्या दिवशीच या शक्य.
कारण शक्यतो आम्हाला घ्यायला यायला त्या दिवशी जमणार नाही, कारण इथं पण धावपळ उठणार आहे.
शक्यतो वयस्कर लोकांनी घर सोडू नका प्लीज, कृपा करून.
नाहीतर तुमच्या मनाला वाईट वाटेल की आम्ही येणार होतो आणि ह्यांच्यामुळं आमच्या मनाचं खचीकरण झालं, असं काय म्हणू नका, कारण तुमच्या सोयीसाठीच म्हणतोय. नंतर इथं आल्यानंतर तुमची गैरसोय व्हायला नको, कारण आमच्या गावाला एकतर वाहन नाही.
हां. हां.
मेन म्हणजे 12 किलोमीटर वाहन नाही आमच्या इकडं.
उन्हाळा आहे, वयस्कर लोकांचं म्हणजे कसं जास्त अतिवयस्कर बरं का, कारण कसं असतंय माहित आहे का, ऊन आहे, उग शरीरात पाणी कमी झालं, हे झालं.
हं. कारण वयस्कर लोक सुद्धा खूप मोठी फॅन आहे ती. त्या दिवशी आटपाडीला बाजारात गेल्यानंतर आजी किती वयस्कर होत्या, पण त्या म्हणल्या gavthi punam gavthi punam, हातात हात द्यायला लागले, आम्ही व्हिडिओ बघतो, तुमच्या सासूबाईंचं बघत होतो. तर असं म्हणजे असं नाही की आपली वयस्कर सुद्धा फॅन नाही ती, त्यामुळं आमचं त्यांच्यासाठी सांग नाही एक.
कारण नंतर नाही येऊन इथं त्यांना तकलीफ होऊन ऊन असलं पडतंय. तर तुम्हाला तर माहिती आहे आमच्या दारात फक्त एकच झाड आहे.
पुण्याकडून येणाऱ्या लोकांना मार्ग सांगतो. पुण्याहून
आणि त्यांनी आदल्या दिवशीच या बर का.
ते आदल्या दिवशी येणार सगळेजण, पण पुण्याहून येणाऱ्या लोकांना मग सोपा मार्ग सांगतो. पुण्याहून फलटण, सातारा मार्गे फलटण, पुन्हा दहिवडी, म्हसवड आणि दिघंची लोटेवाडी ही आहे पुण्याहून येणारा मार्ग.
म्हसवड.
जी मुंबई आहे ती माहीतच आहे सगळ्यासनी. मुंबई पुणे इकडून येणारा सगळे माहीतच आहे. पंढरपूरला आला, पंढरपूरहून इकडं आला तरी चालतंय, किंवा अकलूजमध्ये कोण आला, वेळापूरमध्ये आला, वेळापुरात इकडं आला चालतंय.
आणि ते आजकाल निघलंय की मॅप टाकलं का बरोबर येतंय, फक्त गाव तालुका माहिती आपल्याला पाहिजे.
हा, किंवा जी कोण फोर व्हीलरने येणार आहे त्यांनी सरळ मॅपला टाका लोटेवाडी, लोटेवाडी तालुका सांगोला.
सांगोला.
नुसतं लोटेवाडी टाकलं तरी पण येतं या.
नाही, अजून दुसरीकडे कुठं असली तर चुकू बसू शकतं.
नाही, लोटेवाडी टाकलं तरी येतं या. किंवा आटपाडी मॅप लावा, आटपाडी या आणि आटपाडी तर पुन्हा लोटेवाडी लावा, असं करा. तर सविस्तर आम्ही तुम्हाला सांगितलंय आवर्जून या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सचिन सोलकर दादा इथं त्यांनी 551 रुपये आईच्या कार्यक्रमासाठी पाठवले. तर खरंच दादा पाठवायचं नको होतं.
आम्हाला कसं तरी वाटतं ते मनाला, म्हणजे की होय बाबा आता तुम्ही ते दिलं, तुमचं उपकार आम्ही कधी फेडणार असं वाटतं. आमच्या मनाला दुख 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 लागून राहते.
ती दादांनी मेसेज व्हॉट्सअपला टाकला की दादा मी 551 रुपये माझ्या स्वेच्छेनं मी पाठवलेत, मला कार्यक्रमाला यायला जमणार नाही, त्यामुळे मी 551 रुपये मी आईच्या कार्यक्रमासाठी फुल नाही फुलाची पाकळी पाठवलेली आहे. असं
तुमची मन तुमची इच्छा आम्ही समजू शकतो, तुमच्या भावना समजू शकतो, पण ते आमच्या ओझ झाल्यासारखं होतंय. तुमच्या स्वइच्छेनं तुम्हाला इथं यायचं असेल, ती आलेली पोरांना चार बिस्किटचं पुढं आणलेली ती गोष्ट वेगळी ठरती, पण तिथून पैसे पाठवणं ती गोष्ट वेगळी ठरती.
मग काय, ते म्हणले कार्यक्रमाला मला यायला जमणार नाही, माझं त्या दिवशी अर्जंट लय महत्वाचं काम आहे, मी पंढरपूरला आल्यानंतर 100% येऊ.
तसं काय नाही, ज्याच्या त्याच्या सोयीनं ज्याचं त्याचं अर्जंट काम असतंय.
पैसे पाठवावं असं आमची अजिबात इच्छा नाही, पाठवू नका प्लीज.
इच्छा नाही.
आणि खरंच नुसतं कार्यक्रमाला या गोरगरिबांच्या आमच्या आला भेट दिली हीच आमच्यासाठी लाख मोलाची.
आमच्या गरीबाच्या घरी आला, आमचं साधं घर आमचं एवढं तुम्ही आमच्यातलं नुसतं चार घास जरी खाल्ला तर आमच्या मनाचं समाधान होतं, पण इथून येऊन जर कोण उपाशी गेलं तर मात्र मनाला आमच्या लय वाईट वाटतं बरं का. पहिल्यापासून आमच्या आत्यांची शिकवण होती, घरी कोण का माणूस येईना त्याला जेवण द्यायचं, पाणी द्यायचं, ही आमची पहिल्यापासून शिकवण आहे.
तुम्ही कोण तुम्ही कोण पिन बघताय, इतकी लोक आमच्या घरी फॅन लोक येतात, पर एकही लोक आमच्या घरात असं उपाशी म्हणून जात नाही किंवा बिगरच्या पाण्याचा अजिबात जात नाही. काय काय लोक मुक्कामी राहतात, का राहतात ते आमचा स्वभाव बघून, आमचं राहणीमान बघून, घरापुढची स्वच्छता बघून त्यांना ते आवडतं.
ती इथं रमून जातात म्हणून ते राहतात.
आम्ही बघायला गेलो तर शेतात माळावर असंच राहिलेलो आहे. पण किती पण काल पण आता त्या शहरात राहिलेल्या होत्या, त्यांचं त्या मावशींचं मालक ते काका बँकेत होतं, पण ती रात्री म्हणले मग आम्हाला इकडं आम्ही कधी शहरात ह्याच्यात राहिलो नाही खेड्यात, पण लय करमलं.
मोठी मोठी लोक येऊन राहतात. ज्यांच्या घरी बंगला इथं 20-20 25-25 30-30 लाखाचं 50 लाखाचं बंगला इथं, ज्यांच्याकडे 20-20 लाखाच्या गाडी आहे त्या अशी लोक येऊन आपल्या गोरगरिबाच्या राहतात आणि आनंदानं अजून हसत खेळत.
हा, आमच्या मातीच्या घरात राहते ते.
तर आम्ही तुम्हाला जपण्याचा आमच्या परीनं होईल तेवढा आम्ही चांगला प्रयत्न करतोय. तुम्हीही आम्हाला वाईट काळात साथ दिली आहे आणि इथून पुढेही द्याचाल हीच आमची आशा आहे. आणि
आणि तुम्ही कसं म्हणजे आम्हाला ही करता, म्हणजे तुम्ही खूप मोठीपणा देता, तीच आमच्यासाठी मनाची श्रीमंती आहे. परिस्थितीला आम्हाला काय करायचं नाही, आमचं छोटं घर, आमचं साधं राहणीमान हीच आमचं कडव राहणार आहे.
लांबच्या लोकांनी आदल्या दिवशी या, जर कोणी म्हणजे काय अडचण आली तर 7498975195
ह्या नंबरवर संपर्क साधा. जरी आमचा फोन लागत नसला व्हॉट्सअपला संपर्क साधा.
व्हॉट्सअपला नाही, त्या दिवशी आपण शनिवारी फोन दिवसभर आपण चालूच ठेवणार आहे.
चालूच ठेवणार आहे,
खास लोकांच्यासाठी तो दिवस मी चालू ठेवणार आहे शनिवारी. रविवारी मात्र फोन वर्ष श्राद्धाच्या दिवशी बंद राहील, कारण मी कामात असणार, त्यामुळे मी हां व्हॉट्सअप जास्तीत जास्त व्हॉट्सअप तुम्ही हे करू शकता.
फोन उचलण्याला वेळ नसणार.
तर नक्की आवर्जून या. आणि 9 जूनला आपला कार्यक्रम आहे, पण वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम 12च्या आत असतो.
आता हा,
12च्या आत फुलं टाकायची असते ती, 12 वाजता फुलं टाकायची असते ती.
आणि 9च्या नंतर कार्यक्रम चालू होणार आहे.
हां, 9 वाजता कीर्तन चालू होणार आहे आपलं. त्या हिशोबानं लांबच्या लोकांनी या, आसपासच्याही लोक असले तर 9ला या, कारण कीर्तन आपण ठेवलेलं आहे. आईसाठी आपण कीर्तनकार ठेवलेला आहे, कीर्तन वादक गायक सगळं.
आणि कीर्तनकार पण लांबचे आहेत, आळंदीचे आहेत.
आळंदीचे कीर्तनकार आहेत. तरी कार्यक्रमासाठी
आपल्या गरिबीतून जेवढं आपल्याला आईसाठी करणं होतंय तेवढं आम्ही केलेलं आहे.
आईसाठी आपण भरपूर म्हणजे कीर्तनकाराला आपण जास्त पैसे देऊन आपण आणलेला आहे कीर्तनकार. पैसे आईसाठी किती आहेत आपल्याला महत्वाचं नाही.
ती म्हणतात की पैशाला महत्व नाही आपल्या, तर कसं माणसाला महत्व होतं.
हां, फक्त आईच्या आत्म्याला आपल्याला शांती लाभाव एवढीच आपली इच्छा आहे. आईचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी असाच राहणार आहे.
आणि आई होती त्यावेळेस पण आईनं आपल्याला कशा पैशाची थोडी सुद्धा झळ दिली नाही. मग आईसाठी आपण स्वतःहून केलं, आईनं कधी स्वतःहून स्वतःसाठी रुपया खर्च केला नाही, पण आपण आईसाठी केलं म्हणून काय कमी पडणार आहे.
हां, मंडप आहे, जेवणाची सोय चांगल्या प्रकारे केलेली आहे आपण. तुम्ही असं समजू ना की आम्ही लांब आम्हाला जेवणाची सोय, राहण्याची सोय काय आपण माळाला जा, इथं काही अडचण येणार नाही. निवांत पटांगणात निवांत झोपले तरी काय इथं मच्छर चावत नाही काय नाही.
पटांगणच आहे,
आणि जेवणाची सोय आपण आदल्या दिवशी सुद्धा केलेली आहे. संध्याकाळची जेवणाची सोय आपण केलेली आहे.
आपण घरगुती जेवण बनवणार आहे.
चहाची, जेवणाची, पाण्याची सगळी सोय केलेली आहे. त्यामुळं अजिबात टेन्शन घेऊ नका.
चला,
तर तुम्ही आम्हाला जपा, आम्ही तुम्हाला जपतोय, कारण तुम्ही आम्हाला वाईट काळात कायम साथ दिलेली आहे. अशीच हां, आईचा शेवटचा शब्द, शेवटचा सुद्धा 20 मेच्या आपला व्हिडिओ होता गेल्या वर्षी, त्यावेळेस होता मी असो किंवा नसो आमच्या लेकरा बाळांना असंच
आणि अजून पण देतायच तुम्ही.
आयुष्यभर साथ द्या. ही शेवटचा शब्द आई बोलून पण गेले. बघा तुम्ही, 20 मेचा शेवटचा व्हिडिओ आहे आणि 22 मेला तर आई एक्सपायर झाली. चला बाय.